जितके अवैध वृक्ष कटाई नागपूर शहरात होते, सरकारी प्रोजेक्ट करता तर वेगळं आहे, बिल्डर्स तुम्ही बघत असाल जिथे जातो टीन लागलेले दिसतात, तर टीन जिथे तिथे लागले, आम्ही ते पण सातत्याने उचलतोय की त्याचं काय. असं जर करत राहिलो तर नागपूर हे खूप लवकर विकास होईल, पण कॉन्क्रीटचा विकास आणि सगळीकडे धूळ आणि माती जे लोकांना ज्याचा त्रास होतोय, एअर पोल्युशन AQI वाढतात आहे, याच्यामध्ये आपण मग येणाऱ्या 5 वर्षामध्ये किंवा येणाऱ्या पिढीला काहीच नाही देऊ शकू असं मला वाटतं. म्हणून आम्ही हा लढा सातत्याने देत आलो.
नागपूर शहरातील कॉर्पोरेशनच्या बगीच्यामध्ये कॉर्पोरेशननी कितीतरी झाडं कापले. माझ्याकडे फोटोग्राफ्स आहेत, मी त्यांना दाखवले पण. त्याचा आपला गांधी सागरचा बगीचा आहे, तिथे शेड बनवण्याकरता 5 झाडं कापलेली आहे, अजूनही तिथे उभी आहे अर्धे कापून. सध्या नागपूर शहरामध्ये 15 ते 20 हजार झाडं सध्या माझ्या 2-3 वर्षात कापले आणि सामोरी कमीत कमी 25 ते 30 हजार झाडं अजून कापण्याचा यांचा प्रोजेक्ट आहे.
नागपूरकरांनो सावधान. नागपूर महानगरपालिकेच्या पर्यावरण संरक्षण आणि वृक्ष संवर्धनाविषयी उदासीनतेमुळे नागपुरात ऑक्सिजनचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चालले आहे. त्यामुळे दिवसेंदिवस तापमानही वाढत आहे. महापालिकेचे असेच जर धोरण राहिले तर येणाऱ्या काळात नागपूरकरांना ऑक्सिजनला मुकावे लागेल. अवैध वृक्ष कटाईमुळे नागपूरचे तापमान वाढत तर आहेच, शिवाय वृक्षाच्या कमतरतेमुळे हवेत धुळींचे कण वाढत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषणाला सामोरे जावे लागत आहे. महाराष्ट्र शहरी क्षेत्र झाडांचे संरक्षण आणि संवर्धन कायदा 1975 मध्ये 16 जुलै 2021 रोजी काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्या अंतर्गत झाडे तोडण्यासाठी परवानगी देण्यापूर्वी वृक्ष वाचवण्यासाठी पर्यायी योजनांचा पूर्ण विचार करून नंतरच मंजूर करण्याच्या अटी आहेत. तरीही नागपूर महानगरपालिका उद्यान विभाग या अटींचे पालन करता बेधडकपणे झाडांची कत्तल करण्याच्या परवानग्या देत आहे. यावर्षी फक्त 2 महिन्यात नागपूर मनपाने 2000हून अधिक झाडांच्या कत्तलीसाठी सार्वजनिक नोटिसा जारी केल्या आहेत किंवा परवानग्या दिल्या आहेत. त्यातील बहुतेक प्रकरणात वृक्षतोडीची परवानगी गृहीत धरून आधीच बांधकामे सुरू करण्यात आलेली आहेत किंवा त्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. पर्यायी वृक्षारोपणाची कोणतीही गंभीर योजना नाही, ज्यामुळे शहराचे हरित आच्छादन चिंताजनकरित्या आणि तीव्र गतीने कमी होत आहे. त्यामुळे महानगरपालिका अधिकाऱ्यांची वृक्ष संरक्षणाबद्दल वाढती उदासीनता ही गंभीर चिंता बनलेली आहे. एक ताजे उदाहरण म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे रिडेव्हलपमेंटचे काम प्रस्तावित आहे. बांधकामात अडथळा येऊ नये म्हणून मेडिकल परिसरातील 2000 झाडे कापण्यात आली.
त्याऐवजी वृक्ष संवर्धन कायद्याअंतर्गत त्यांना 18,000 पर्यायी झाडे लावायची होती, परंतु आतापर्यंत एकही झाड लावण्यात आलेले नाही. याबाबत त्यांनी कोर्टालाही उत्तर सादर केले नाही किंवा माहिती सुद्धा दिली नाही. या संदर्भात ग्रीन नागपूर समूहाचे जागरूक व वृक्षप्रेमी नागरिक अनुसया काळे, योगिता खान, प्रीती पटेल, सचिन खोबरागडे, सूरज श्रीवास्तव हे मेडिकल कॉलेजच्या डीनला भेटायला गेले होते. या वृक्षप्रेमींनी त्यांची वेळ मागितली, परंतु डीन तर त्यांना भेटले नाहीच, उलट पोलिसांना बोलावून त्यांना हाकलून लावले. यावरून असे म्हणायला हरकत नाही की नागपूर महानगरपालिका वृक्षांची रक्षक आहे की विनाशक? सरकार पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासंबंधी गंभीर आहे का? लोकांना पर्यावरणीय प्रदूषणामुळे त्यांच्या जीवन आणि उपजीविकेला होणाऱ्या धोक्याची जाणीव आहे का? या विषयावर आज ग्रीन नागपूर समूहाचे जागरूक व वृक्षप्रेमी नागरिकांनी प्रेस क्लबमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या व्यथा मांडल्या. बघूया काय म्हणतात ते.
हमारा नागपुर जो है दो भागों में डिवाइडेड है. अगर हम रेलवे लाइन को पकड़ ले मीडियन, तो उसमें दो भागों में डिवाइडेड है. एक तरफ तो बहुत हरियाली दिखेगी आपको और दूसरी तरफ बिल्कुल भी नहीं है, नहीं के बराबर है. वो जो है उसको हम पूर्व ईस्ट नागपुर बोलेंगे, तो ईस्ट नागपुर बहुत ही बैरन है, मतलब उसमें ग्रीनरी बहुत कम है, और जबकि ये वेस्टर्न है, ये अच्छा ग्रीन है. तो ग्रीन वो ईस्टर्न साइड में ही गवर्नमेंट मेडिकल कॉलेज है और आप सभी जानते हैं कि गवर्नमेंट मेडिकल कॉलेज में रीडेवलपमेंट प्रोजेक्ट चल रहा है और गवर्नमेंट मेडिकल कॉलेज जीएमसी जो है, जीएमसी और अजनी ये दो ही क्षेत्र है जहाँ पूरी हरियाली है और जो वहाँ का ग्राउंड वाटर टेबल है, ये हरियाली की वजह से ग्राउंड वाटर टेबल मेंटेन्ड है. अगर ये हरियाली भी नष्ट हो गई तो वो ग्राउंड वाटर टेबल भी नीचे स्तर पे चले जाएगा और हो सकता है कि वो ईस्ट नागपुर के लोगों को पानी की समस्या आएगी. दूसरी बात, अगर रीडेवलपमेंट प्रोजेक्ट हो रहा है जीएमसी का, तो redevelopment project should be for the under privileged लोग जो वहाँ पे आते हैं, तो वो सिर्फ नागपुर से ही नहीं पर नागपुर के आसपास के डिस्ट्रिक्ट से भी आते हैं, तो उनके लिए ये रीडेवलपमेंट प्रोजेक्ट था. पर हमने देखा कि वहाँ लेक्चर हॉल बन रहा है, वहाँ नर्सिंग कॉलेज ऑलरेडी है, पर नहीं, उसके लिए नया नर्सिंग कॉलेज बनेगा, पार्किंग प्लाजा बना रहे हैं, सेंट्रलाइज बना रहे हैं. पर फिर जैसे सारे कॉलेजेस जो है, नर्सिंग कॉलेज है, डेंटल कॉलेज है, तो डेंटल कॉलेज में एक ग्राउंड पे पार्किंग चाहिए, वो सुविधा ना देके उन्होंने सेंट्रलाइज किया. मतलब गर्मी का सीजन हो या बारिश का सीजन हो, तो डेंटल कॉलेज के लोग के प्रोफेसर और स्टूडेंट्स वहाँ पे आके अपनी गाड़ियाँ उठाएंगे. हमने जो हमारे आर्किटेक्ट्स, उन्होंने उनको सलाह दिया था कि आप ये ना करके आप हर बिल्डिंग में एक पार्किंग की फैसिलिटी दी जाए, तो पर वो नहीं हुआ. और वहाँ पे इलीगल, जैसे अगर वहाँ पे कम से कम 2000 से पेड़ कट गए, पर उसका संज्ञान महानगर पालिका ने नहीं लिया। 2000 के बदले उनको कम से कम 20,000 पेड़ लगाने थे। हर जो पेड़ कटता है उसके एवज में जो उसकी एज होती है, अगर वो 20 साल का पेड़ है तो उसको 20 पेड़ लगाने होते हैं। तो इस तरह से जब 2000 पेड़ कट गए तो इनको तो काफी पेड़ लगाने थे, मोर देन 18,000 पेड़ लगाने थे, तो उन्होंने अभी तक कुछ भी नहीं लगाया जीएमसी ने। और अगर ये जीएमसी की ग्रीनरी कम होती है तो वहाँ पे जो पेशेंट्स आते हैं क्या उनको तकलीफ नहीं होगी? आपने देखा होगा कि कई बार जो पेशेंट्स होते हैं वहाँ पे उनके रिलेटिव्स होते हैं, वो बाहर ही बैठते हैं और पेड़ों की छाँव में बैठते हैं, और उस हॉस्पिटल को ठंडा रखने में, उस पेशेंट के प्रोग्रेस के लिए ये सारी ग्रीनरी इम्पोर्टेंट है। पर होता क्या है, पर कुछ भी नहीं हुआ। महानगर पालिका के उद्यान विभाग ने उनसे कोई संज्ञान नहीं लिया कि ये पेड़ कहाँ आपने कंपोजिटिंग प्लांटेशन आपने कहाँ किया और नहीं किया तो क्यों नहीं किया। और पेड़ जो कटते हैं, अगर हम वहाँ पे अगर 100 पेड़ काटने का परमिशन दिया है तो कई बार हम देखते हैं कि 100 की जगह 120 कट गए, तो जो 20 पेड़ है एक्स्ट्रा के काटे गए हैं, ये इलीगल पेड़ काटे गए माना जाता है। तो इसी तरह जीएमसी में भी काफी इलीगल पेड़ काटे गए हैं, पर आज तक हमने उस पर पेपर में भी बताया कि इलीगल पेड़ काटे गए हैं, पर उसके ऊपर कोई भी एक्शन नहीं हुआ, ना नागपुर महानगर के पालिका के उद्यान विभाग से या उसकी तरफ से।
महत्वाची बाब आहे की आता कालच्या पेपरमध्ये, मराठी पेपरमध्ये आलंय की हाय राईज बिल्डिंग करता आता परवानग्या मिळतात आहेत. आणि आम्ही गेल्या 8 महिने आधीपासून जेव्हा जीएमसीचा प्रोजेक्ट सुरू झाला तेव्हापासून मुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्या मंत्र्यांनाही पत्र दिलंय की तुम्ही पहिलेच हाय राईज बिल्डिंगची परवानगी UDCPRच्या अनुषंगाने द्या, म्हणजे आपण तेवढेच झाड वाचवू शकू. आम्ही हे जी PDF बनवली त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे पुढे पुढे पण मिळतील आणि सगळे डॉक्युमेंट्स मिळतील आहेत. सगळे कागद असूनही दरवेळीस आम्ही पत्र देऊन सगळं करून एकही याच्यामध्ये असं नाही की उत्तर मिळत आहे. जितके अवैध वृक्ष कटाई नागपूर शहरात होते, सरकारी प्रोजेक्ट करता तर वेगळं आहे, बिल्डर्स तुम्ही बघत असाल जिथे जातो टीन लागलेले दिसतात, तर टीन जिथे जिथे लागले आम्ही ते पण सातत्याने उचलतोय की त्याचं काय, किती मोठे मोठे झाड आहेत, खास करून हेरिटेज झाड आहे, त्याचं तर कधी ऍप्लिकेशन येतच नाही, त्याची नोटीस नाही येत. तर प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट याच्यामध्ये मागच्या ह्याच्यात जर विचार केला तर 2000च्या वर, आता येणाऱ्या ह्याच्यात 3च प्रोजेक्ट करता पुन्हा 2000च्या वर, असे फक्त 3-4 प्रोजेक्ट करता आलेले आहेत.
शुद्ध पाणी हे आमच्या मूलभूत गरजा आहे. त्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्याच पाहिजे, त्याकरता आपण सगळे इथे आलेलो आहोत. झाडासुद्धा दुर्भाग्य आहे की झाड बोलू शकत नाही आणि जो बोलू शकत नाही ना त्याला मारणं इझी आहे. मोठ्या माणसाला आपण मारून देतो, तो बोलू शकत नाही, तो कंप्लेंट करू शकत नाही. तर झाड हा बिचारा बोलू शकत नाही, तर त्याचा आम्ही कंप्लेंट काही गोष्टी स्वीकारल्या जात नाही, तर त्याचा एक दुर्भाग्य आहे.
आपल्या नागपूर शहरामध्ये झाडं कापण्याचं ते प्रोसिजर आहे कॉर्पोरेशनचं, ते एका पेपरमध्ये छोट्याशा त्या याच्यामध्ये ऍड देतात आणि त्याच्या यादीप्रमाणे छोटीशी यादी सगळेजण काही वाचत नाही, कधी एका पेपरला, कधी एखाद्या पेपरला, कधी एखाद्या पेपरला. त्याच्यानंतर याला डेट दिल्या जातं की ह्या डेटला पर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन पुटअप करा. ज्या कोणी एखाद्याने जर ते वाचलं नसेल आणि ऑब्जेक्शन असेल त्यावेळी जर तो हजर असला तर त्याला त्याचे एंट्री देत नाही. झाडाच्या बद्दल जे चर्चा करायची असली तुम्ही याच्यामध्ये ऑब्जेक्शन नाही म्हणून तुम्ही बाहेर व्हा. आणि नागपूरचे जे उपायुक्त जे आहेत झाड विभागाचे, बगीचा विभागाचे, ते आहेत राठोड. राठोड हे PWD डिपार्टमेंटचे आहे. यांना त्या डिपार्टमेंटमध्ये ठेवून त्या जागेवर त्यांना त्याच्याबद्दल काही, त्यांना PWDचं नॉलेज आहे या झाडाबद्दल नाही. ते त्यांच्याशी विचारणा करतात चोरपगार साहेबांशी. चोरपगार साहेब जे सांगेल ते तेव्हा करतात, म्हणजे त्यांना त्याचं नॉलेज नाही. चोरपगार साहेब ते मोठे माणूस, मोठे व्यक्ती नागपूर शहरातले. नागपूर शहराचे कॉर्पोरेशनच्या बगीच्यामध्ये कॉर्पोरेशननी कितीतरी झाडं कापले. माझ्याकडे फोटोग्राफ्स आहेत, मी त्यांना दाखवले पण. त्याचा आपला गांधी सागरचा बगीचा आहे, तिथे शेड बनवण्याकरता 5 झाडं कापलेली आहे, अजूनही तिथे उभी आहे अर्धे कापून. सध्या नागपूर शहरामध्ये 15 ते 20 हजार झाडं सध्या बाया 2-3 वर्षात कापले आणि सामोरी कमीत कमी 25 ते 30 हजार झाडं अजून कापण्याचा यांचा प्रोजेक्ट आहे.
आता आप ऐकल्यात ग्रीन नागपूर समूहाचे जागरूक व वृक्षप्रेमी नागरिक यांच्या व्यथा. यावरून आपल्या लक्षात आले असेल की नागपूर महानगरपालिकेच्या उदासीन धोरणामुळे अवैध वृक्ष कटाई मोठ्या जोमाने सुरू आहे. या वृक्षप्रेमी नागरिकांनी वारंवार संबंधित अधिकारी व संस्था प्रमुखांकडे पुराव्यासह तक्रारीही केल्या आहेत, परंतु त्यांच्या तक्रारी दखल न घेता त्यांच्या तक्रारी केराच्या टोपलीत फेकल्या जातात. या वृक्षप्रेमी नागरिकांची ही तळमळ यासाठी की येणाऱ्या काळात नागपूरकरांना भरपूर नैसर्गिक ऑक्सिजन मिळावे, त्यांचे आरोग्य सुदृढ राहावे. महानगरपालिका आयुक्त, उपायुक्त आणि गार्डन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी या वृक्षप्रेमी नागरिकांनी केल्या असून यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. आजपर्यंत एकही दोषी ठरविण्यात आलेला नाही किंवा कोणतीही शिक्षा करण्यात आली नाही. FIR दाखल करण्यात आल्या आहे, पण त्यावर पुढील कारवाई केली जात नाही. ही शोकांतिका आहे. नागपूर शहरात अशीच जर अवैध वृक्ष कटाई सुरू राहिली तर येणाऱ्या काळात पुढील पिढी आपल्याला माफ करणार नाही, हेही तेवढेच खरे. आप बघत आहात ET news channel. अशाच विशेष बातम्यांसाठी बघत रहा विदर्भातील नंबर 1 चॅनेल ET news. धन्यवाद.